हाय, नमस्कार. Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आहे गोकुळाष्टमी आणि आम्ही चाललोय आता डहाणूला हंडी मटकी फोडण्यासाठी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आपण बघूया कसा होता व्हिडिओ. बाय.
पराकाष्ठा आहे, त्यांचं मी खरोखर सर्व पथकांचं मी कौतुक करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
धन्यवाद साहेब, आपण सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत. आणि हे गोविंद पथक आता तयार झालेलं आहे. डीजे आवाज कर, आवाज आवाज कर डीजे आवाज. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग हर हर जोरात जोरात हर हर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
बली की जय. महादेव. महादेव. जय. जय. गणपती बाप्पा हर हर.
मोरया. बघा छोटा गोविंदा.
गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण.
राधे कृष्ण, राधे कृष्ण, लोक बाबू आस्ते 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 त्याच्या डोक्यात लागेल. अरे आस्ते आस्ते चला. हे डीजे वाजव, डीजे वाजव. गोविंदा आला रे आला, गोविंदा आला रे आला.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंधा, आला दहा थरांचा गोविंदा. हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
सर्व डहाणूच्या तमाम नागरिकांना.